हा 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 आलाय.
खिडक्या मागच्या 2 दिवसात.
पाहिलं, चेक केलं, पण आता उद्या अजून परत चेक करायचं आहे. बघा, चेक करायचं
नारळ झाडाच्या तिथं आला बघा त्याच्या हलक्यावाल्या त्यांच्या त्या तो घेऊन आला वॉश.
हा, विचारपूर्वक आले असतील ते.
तो नारळाच्या झाडाच्या तिथे एक
हा.
ते कॉलमच्या पलीकडे दिसतोय तो काळा.
कॅमेरा खूप फिरला का?
ह्युमन डिटेक्शन आहे ना ते. हो, इथं मागे एक पोरगा उभा आहे बघा.
मोशन कॅमेरा आहे ना?
इथे एक वॉशले बघा.
हे बघा, इथे एक पोरगा उभा आहे बघा त्या झाडाजवळ.
माग खांबळ्याच्या इकडं व्हाईट शर्ट वाला टू व्हीलर.
तो फोनवर बोलत होता याच्याशी, म्हणून ते टिक झालं.
तर एंट्री झाली त्यांच्या.
त्या दुसरा आला.
ते
ते त्याला एक लावला नाही बरं का सर आपण. ते टीव्हीचे हे काढले, टीव्हीचा तो गट्टू काढलाय ना त्याला. तो काळा त्याला नाही का?
नाही नाही, त्याला नाही. कसं असं स्वच्छ असे हे असतात ना, म्हणजे त्याच्यावरती एकदम प्लेन सरफेस पाहिजे आपल्याला.
प्रॉपर आपण हे करतो. हां.
वॉश बेसिन आहे ना?
काय करतात?
तर तो बाहेर बाहेर चौथी कोणता?
परत घेतलं.
त्यांनी आता चालू केलं ना CCTV बाहेर म्हणून परत आतमध्ये गेले. तिथं सेटअप उचललं त्यांनी.
खिडकीजवळ काळं काही.
कॅमेरा पाहिला त्यांनी, आता परत आत गेलं.
कॅमेरा बाहेर म्हणून पळाले आत.
एक तर हा असा होता आहे किंवा असा. आता ते कॉम्प्युटरवर.
घरी कोण
पण ते म्हणजे आपण पूर्ण
ठीक आहे, आता आवरलं तर काय हरकत नाही.
ते आले.
बंगल्याच्या पाठीमागून गेले का ते?
इथं कोपऱ्यावरून चढला.
पलीकडे गेले.
हम्म.
तिथून पुढे दिसतच नाही काही.
पलीकडे जाऊन रिटर्नला कुठे गेले कळतच नाही.
ते नाही कळत.
ठीक आहे, झालंय.
तर मी, माझे मिसेस आणि मुलगा आम्ही आमच्या मेवण्यासोबत पुण्याला गेलो रक्षाबंधनला. आणि मम्मीचा इथं एक छोटा गंधाचा कार्यक्रम होता आपल्या मामाच्या मुलाचा आणि रक्षाबंधन पण हे करायचं होतं जयचंद राईट्स कडे रोडला. तर मम्मी तिकडे गेली होती आणि मग दादा घरी जेवायला आले साधारण दुपारी 12:45च्या दरम्यान आणि मी 11:30च्या दरम्यान पुण्याला निघून गेलो. मग ते आले घरी, जेवण वगैरे केलं. मग मम्मी त्यांना वाढून वगैरे गेले निघून पुढे. मग दादा म्हणले मी लॉक वगैरे करून येतो मागून. मग त्यांनी घर लॉक वगैरे केलं आणि निघून गेले ते. आणि ते साधारण 12, 12:15च्या दरम्यान निघून गेले आणि 1:40च्या दरम्यान आपली चोरी झाली. आता CCTVमध्ये सगळे दिसत आहेत, ती दोन पोरं आलेली इकडच्या साईडनी, एक टू व्हीलरवरती आला होता, एक तिथे उभा होता. तो पण गाडीवरच उभा वॉच करून होता. हा इकडं आला, फोनवरती बोलला वाटतं त्यांच्याशी काहीतरी, आतमध्ये गेले आणि अवघ्या 12 ते 13 मिनिटामध्ये बाहेर येऊन त्यांनी घरातलं जे काही सोनं आहे आपलं 30-32 तोळे ते सगळं आणि कॅश होती घरात एक साधारण 80-90 म्हणजे 1 लाखाच्या आसपास कॅश असेल ती मग घेऊन गेले ते. आणि मग आम्ही केली पोलीस स्टेशनला काल रात्री वगैरे कंप्लेंट. मग ते आता फिर्याद वगैरे आज केली त्यांनी. बाकीचे मग NCB squad, फॉरेन्सिकवाले, डॉग स्क्वॉड वगैरे सगळे आले. आता तपास चालू आहे पुढे. आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक आपले महादेव शेलार सर पुढील तपास करत आहेत.
तुमचं जे सोनं चोरलं गेलंय का पहिल्या फ्लोअरवरून का दुसऱ्या का सगळीकडूनच नेले थोडं थोडं?
हा, तिन्ही बेडरूममध्ये थोडं थोडं होतं. खाली मम्मीचं वगैरे होतं, वरच्या बेडरूमला मिसेसचं वगैरे होतं आणि बाजूच्या रूममध्ये थोडं जरा आम्हाला ते वास्तुशांतीला थोडं आलेलं, पाचवीला मुलाच्या आलेलं थोडं किंवा मग आपलं वडीलोपार्जित आहे ते थोडं होतं. आणि नागपंचमीच्या सणामुळे आम्ही बँकेच्या लॉकरमधून काढून आणलं होतं ते. आणि मग ते घरी म्हटले आता नागपंचमीचा सण होईल, परत रक्षाबंधनचा सण आहे, परत अजून एक दोन सण आहे, तर परत बँकेत जाऊन आणण्यापेक्षा आपलं घरी ठेवलं होतं.
म्हणजे ऍक्च्युली सगळं सोनं तुमचं आता गेलेलं.
हा, घरीच. हां, ते झालं असं विषय.
तर तुम्हाला काय वाटतं, असं ते चोर आले ते नेमकी कपाट त्यांनी उचकलेली आहेत, कसं पाहता तुम्ही? सराईत असतील का ओळखीचे असतील कसं?
हे आता सराईतच असतील. आता ओळखीचे तर काही कोण नाही. आता इथं बायपासला तर भरपूर लोक उभे असतात. आता आपण असं कोणावर संशय नाही घेऊ शकत. आता ती जी पोरं आहेत ती साधारण 20-22 वयाचीच आहेत, म्हणजे अशी 25 वयाच्या वरती वाटत पण नाही आहेत ती पोरं अशी. ती आता फार कोणती आता हायड्रोलिक कटर आले, पटापट त्यांनी तोडल्या काड्या. वरचं पण कुलूप, वरच्या पण बेडरूमला लॉक होते, त्यांनी पटापट तोडले सगळे. कोणते सगळे ड्रॉवर उचकले, सगळं सामान असते व्यस्त इकडे तिकडे टाकून गेले. आणि ते काय आहे आपले सोनं नाणं आणि जे पैसे आहेत आमचे छोटे छोटे पर्समध्ये पैसे होते इकडे तिकडे ते सगळे घेऊन गेले.
पोलिसांनी काय आता इथे येऊन चौकशी काय केली?
पोलिसांनी चौकशी याच पद्धतीने म्हणजे ते आले काल, पंचनामा वगैरे केला त्यांनी संध्याकाळी मी पुण्याहून येईस्तोपर्यंत पंचनामा वगैरे करून मग आता आज सकाळपासून त्यांनी सगळं फिर्याद वगैरे नोंदवून घेतली.
परत त्यांनी त्यांची स्वतःची ती NCB team सकाळपासून माझ्याबरोबरच आहे. त्यांनी इथले स्थानिक CCTV पण चेक केले आहेत, माझं चेक केलं आहे. परत जो फोन कॉल आहे तिथे वरती त्यांनी पाठवलं आहे, म्हटले काय चेक करायला. जर फोन केला असेल त्यांनी तर त्या टॉवरखाली आपल्याला भेटेल म्हणले ते असं. परत आता ते डॉग स्क्वॉड आलं होतं, ते एक चोराचा एक रुमाल पण आपल्या इथं पडला होता, तर ते डॉग स्क्वॉडला त्यांनी पाहिलं स्निफिंग देऊन. त्यानंतर आता ते काय करतात ते आपल्याला पुढील तपास काय आयडिया नाही त्याची. आणि फॉरेन्सिकवाल्यांना एक दोन फिंगरप्रिंट भेटले, त्याच्यावरती पुढील तपास करतील आता काय.
काय विश्वास वाटतो, मिळू शकतं का परत सोनं? पोलीस करतील व्यवस्थित तपास?
पोलीस यंत्रणेने आपला 100% विश्वास ठेवणंच गरजेचं आहे, कारण आता तेच आपल्याला सगळं पुढे हे करू शकतात. आणि भर दिवसा नारायणगावात चोरी होणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे अशी रात्री वगैरे चोऱ्या होतात, पण असं भर दिवसा चोरी होणे म्हणजे फार म्हणजे आम्हालाच धक्कादायक आहे फार.
या परिसरामध्ये आम्ही जरा चौकशी केली तर CCTV नाही आहेत, त्याचा फायदा या चोराने घेतला.
हा तसं 100% म्हणता येईल, कारण आता इथं राजमहल हॉटेल आहे किंवा आपल्या बायपास चौकामध्ये आता याचं काम चालू आहे बायपासचं, तर मग ते बरेच लोक बोलले का आमचं ते लाईन वगैरे ज्या वायफायच्या लाईन आहे किंवा त्या तुटल्या गेल्या, त्याच्यामुळे CCTV बंद आहेत त्यांच्या, असे झालं.
पोलिसाकडे काय मागणी करणार?
पोलिसांकडे काय आम्हाला सोनं परत भेटावं हीच आम्हाला मागणी आहे. आणि जे काही चोर आहेत त्यांना 100% पकडून जे काय आहे त्यांना पुढं शिक्षा दिलीच पाहिजे. म्हणजे असं पुढं कोणाच्या घरी होणार नाही किंवा काय ते म्हणजे एवढी दुपारची डेअरिंग करतायत म्हणले अवघड काम आहे थोडं जरा.
संदीप भाऊ, नारायणगावमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात असा जो हा प्रकार घडलाय, अत्यंत गंभीर प्रकार घडलाय. आणि काल रक्षाबंधनाचा दिवस, सणासुदीचा दिवस, भावा बहिणीच्या नात्याचा दिवस, काल आबाई बहिणीकडे राखी बांधायला गेला आणि त्या दुपारच्या वेळेस हे घर बंद आहे म्हणून ह्या बंद घराचा फायदा चोरट्यांनी घेतला. कदाचित पाळतही असू शकते किंवा तसंही चोरी असू शकते किंवा काही पण, परंतु भर दिवसा अशी चोरी होणं खरोखर नारायणगाव परिसरातील सगळे नागरिक घाबरलेत. मी सगळ्यांना हीच विनंती करेल की शेवटी हा श्रावण महिन्याचे दिवस आहे, सणासुदीचे दिवस आहे. आबाईंनी मागाशी जसा उल्लेख केला की नागपंचमीचा सण होता, काल रक्षाबंधनाचा सण होता, म्हणून त्यांनी लॉकर्समधून दागिने घरी आणले आणि त्याचा फायदा चोरट्यांनी उठवला. माझी खरं तर या परिसरातील नागरिकांना सगळी हीच विनंती असेल की श्रावण महिना जरी असला किंवा सणसूद जरी असले, लग्न जरी असले, परंतु सोनं नाणं किंवा काय रोकड कॅश जे असेल ते निश्चितपणे लॉकरमध्ये किंवा बँकेमध्ये ठेवत जा. आज जो हा प्रकार घडलाय, खरं तर पाटे कुटुंबात आज आमच्या हे जे दुकानदार असणारं कुटुंब आणि प्रतिष्ठित कुटुंब आणि रस्त्याच्या एकदम कडेला जर तुम्ही संदीप भाऊ पाहिले तर बायपासचा चौक आहे, इथं मेन हायवे जातोय, इकडून एक दुसरा आहे, दुसरा रोड खोडद मार्गे जातो, म्हणजे दोन्ही साईडला डांबरी रोड असून या ठिकाणी चोरटे भर दिवसा आले आणि दुपारी 1:30 ते 2 वाजताच्या सुमारास एवढी मोठी चोरी या कुटुंबाची झाली, या घरात झाली.
आम्ही LCB वाल्यांशी बोललोय, पोलीस डिपार्टमेंटशी पण बोललोय की काही झालं तरी या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, यांना चोरट्यांना तर शिक्षा झालीच पाहिजे, पण यांची रिकव्हरी पण त्या ठिकाणी झाली पाहिजे. ही आम्ही त्या ठिकाणी विनंती पण केली. शेलार साहेबांना पण सांगितलं, LCBच्या अधिकाऱ्यांशी पण आम्ही बोललेलो आहोत. त्यांनी पण सांगितलं की CCTVच्या फुटेजच्या आधारे आम्ही लवकरात लवकर चोरट्यांना त्या ठिकाणी अटक करू.
सर, आपल्या या बंगल्याच्या ठिकाणी CCTV देखील आहेत. मगाशी आपण CCTV footage पाहत होतो, तर ते चोरांच्या लक्षात आलं की ते CCTV, नंतर ते परत आतमध्ये गेले. काय केलं त्यांनी आत गेल्यावर?
आज जाऊन त्यांनी म्हणजे त्यांना असं वाटलं का ते TVचा सेटअप Box आहे तो साधारण DVR आहे म्हणून ते पण तोडून घेऊन गेले.
Setup box.
त्यांना वाटलं तोच DVR आहे म्हणून.
अच्छा. काय आता या परिसरातील लोकांना काय तुम्ही विनंती कराल, कशी सुरक्षितता, CCTVचं महत्व?
CCTV तर लावणं फार गरजेचं आहे. आता इथं गुजरमुळे पण आपले स्वप्नील गुजर आहेत, त्यांच्याकडे पण CCTV आहे. आपण चेक केलं त्यांच्या ह्याच्यातून CCTVने कळतं आपल्याला का नक्की आपल्या घरी चोरी कशी झाली, काय झाली, आपल्याला क्ल्यू कसं काय भेटतो. आता ते कुलूप फेकलं तर आम्हाला सकाळी ते कुलूप भेटलं, ते CCTVच्या माध्यमातूनच कळलं. तर लोकांना हीच विनंती आहे का त्यांनी त्यांचे जे दागदागिने, जे रोकड आहे ती घरी न ठेवता बँकेत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवली पाहिजे किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करून टाकावं. घरी तुम्ही 5-50 हजार ठेवण्यापेक्षा बँकेत FD करून ठेवा किंवा तुमचं जे सोनं आहे तुम्ही ज्या दिवशी सणाला आले त्या दिवशी तुम्ही रात्री असता घरी, दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन बँकेत टाका किंवा दुसऱ्या दिवशी तुमची सुट्टी असेल तर तुम्ही घर सोडून कुठे जाऊ नका, ही एक विनंती राहील. आणि सगळ्यांनी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण भर दिवसा अशी चोरी होणं म्हणजे एकदम अवघड गोष्ट झाली आता नारायणगाव परिसरात. आता नारायणगाव परिसरात पहिल्यापासून जरा सगळं सुजलाम सुफलाम आहे. फार लोकांकडे आता म्हणजे पैसे वगैरे मुबलक आहेत बरेच लोकांकडे, बायपासचे पण पैसे वगैरे आलेले आहेत, तरी लोकांनी थोडंफार काळजी घेणं फार गरजेचं आहे या गोष्टी.